कोल्हापूर लोकसभेचं मैदान आता चांगलंच तापलंय. न्यू कॉलेजमध्ये mahayuti चे पदाधिकारी आणि प्राचार्य यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली आहे. कारण या न्यू कॉलेजमध्ये प्राचार्यांनी प्राध्यापकांना प्रचारात गुंतवल्याचा आरोप mahayuti च्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आला आहे. प्राध्यापकाकडून विशिष्ट प्रकारचे फॉर्म भरून घेतल्याचाही आरोप mahayuti च्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. त्यामुळे आता संस्थेला जाब विचारणार असल्याचं या mahayuti च्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. काय नेमकं घडलंय पाहूयात.
पाटील एकशे सदतीस स्टाफचे एकशे सदतीस फॉर्म तुमच्याकडे तिथं त्यांच्याकडे दिलेले.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.
हे सर्व कोणाच्या सांगण्यावरनं चाललंय हे काय आम्ही कोल्हापूरच्या जनतेला पण माहिती आहे आणि संस्थेच्या लोकांचा दबाव आहे. ज्या खाजगी संस्थेतनं बावड्यातनं हे सगळं प्रकरण चालू झालं तर त्या त्यांच्या खाजगी संस्था आहेत, तिथून सुद्धा आम्हाला त्यांच्या प्राचार्य यांच्या स्टाफच्या तक्रारी आलेल्या आहेत की बाबा आमच्या संस्थेतनं की आम्हाला कंपल्सरी वीस लोकांचे आधार कार्ड, वीस लोकांचे नंबर, वीस लोकांचे पत्ते हे सगळे भरून द्या. तर तोच पॅटर्न कोल्हापूरमध्ये सगळ्या शाळांच्यामध्ये हे कॉलेजमध्ये आणि शाळांच्यामध्ये चालवायचा त्यांचा जो केविलवाणा प्रयत्न आहे हे त्यांनी ताबडतोब थांबवलं पाहिजे. मगाशी सरांनी सांगितल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांचे शेवटच्या वर्षाचे मार्क असतात हे संस्थेच्या ताब्यात असतात आणि संस्थेनं विद्यार्थ्यांनी ह्या विशिष्ट पक्षाला म्हणजे congress पक्षाला मतदान करा असे ह्या हेतूचे ते फॉर्म भरून घ्यायला लागलेत. हे अतिशय चुकीचं आहे. आम्ही आता हे कोल्हापुरातील सगळ्या संस्थांच्यावर जाऊन अशा पद्धतीने जिथं जिथं तक्रारी आहेत त्या ठिकाणी जाऊन आम्ही जे या खाजगी संस्था देखील असतील त्या ठिकाणी जाऊन सुद्धा आम्ही तिथं त्यांना या तक्रारी देतो.
आणि त्या स्टाफनं नाही ऐकलं तर आम्ही त्यांच्यावर मग योग्य ते हे करणार, तर ठोक मार देणार त्यांना.
आणि जर स्टाफनं एवढं सांगून जर ऐकलं नाही तर आम्ही यामध्ये कुठेही कमी पडणार नाही एवढंच आम्ही तुम्हाला सांगतो.
आता कोल्हापुरातील प्रिन्स शिवाजी शिक्षण संस्था जी आहे याच्यामधील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांना एक फॉर्म दिला गेलेला होता आणि त्या फॉर्ममध्ये त्यांनी वीस नातेवाईकांची किंवा वीस मित्रांना भेटल्याची नोंद करून त्यांचे फोन नंबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठेही असतील तर ते एका विशिष्ट ठिकाणी पोचवण्याचे आदेश दिले गेलेले होते.
कोल्हापूर मतदारसंघ.
त्याच्यावर तो चेअरमनांच्याकडे अर्ज जमा करण्याचे आदेश त्याच्यामध्ये होते. आम्हाला काल ही खबर लागली. आम्ही अनेक शिक्षण संस्थांच्यामध्ये हा प्रकार आम्हाला काल लक्षात आला.
यामध्ये वाईट काय आहे की प्रोफेशनल कॉलेजमधल्या लास्ट इयरच्या विद्यार्थ्यांचे मार्क त्या प्राध्यापकांच्या हातामध्ये असतात. प्राध्यापकांना कंपल्शन केले आणि विद्यार्थ्यांना सांगितले की तुम्ही हे असंच करायचं आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा ते फॉर्म दिले गेलेले आहेत आणि विद्यार्थ्यांच्याकडून या निमित्तानं त्यांची गळचिपी करून एका विशिष्ट प्रवाहामध्ये आणण्याचा त्यांना प्रयत्न आहे. छत्रपती महाराज या संस्थेची पेट्रन आहेत म्हणून हे असं आम्ही केलं असं आम्हाला शिक्षण संस्थेकडून सांगण्यात आलं. पण सगळ्या चर्चेअंती सन्माननीय चेअरमन साहेबांनी आम्हाला जे काही गोळा झालेले फॉर्म देण्याचं मान्य केलं आणि यापुढे या शिक्षण संस्थेमध्ये राजकारण राजकारणाची प्रक्रिया कोणती घेणार नाही किंवा कुठल्याही उमेदवाराच्या वतीनं आम्ही काम करणार नाही अशी ग्वाही आम्हाला दिली. वैभव काका नायकोडी या संस्थेचे जे मेंबर आहेत त्यांनी आम्हाला त्यामध्ये मध्यस्थी केली आणि आम्ही हा विषय या ठिकाणी संपवलेला आहे. तुमच्या माध्यमातून मी सगळ्या शिक्षण संस्थेच्या कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो की कृपा करून कुणीतरी सांगितलं आणि कुणाच्या तरी भरीला तुम्ही पडू नका. पडाल तर आता मात्र रट्टे मिळाल्याशिवाय तुम्हाला आम्ही आता गप्प बसणार नाही, कारण शिक्षण संस्थेचं पावित्र्य जपण्याचं काम आम्ही करतो. शिक्षण संस्थेमधल्या कुठल्याही माणसाला त्रास होणे अशी आमची भूमिका असते. या राज्याचे उच्च शिक्षण मंत्री आमच्या पक्षाचे आहेत, तरीसुद्धा साधा एक फोन आम्ही या शिक्षण संस्थेत कधी केला नाही किंवा कुठलं काम घेऊन कधी आलो नाही. पालकमंत्र्यांनी आमच्या hasanmushrif साहेबांनी कधी फोन केला नाही. पण काही विशिष्ट प्रवृत्ती या घाणेरड्या प्रवृत्ती या कुचक्या प्रवृत्ती कोल्हापूरमध्ये काम करतात. त्यांना नोकरांना वेठ बिगारासारखं वागवायचं आणि त्यांच्याकडून अशा पद्धतीची कामं करून घ्यायची जी सवय लागलेली आहे ती सवय मोडण्यासाठी आम्ही हे पाऊल उचललेलं आहे.
पाटील साहेबांनी
इकडे तुम्ही सरकार त्यांना इकडे घेणार.
हे बघा हे बघा आत्ताच पाटील साहेबांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे तसं ही इथून पुढं ही संस्था कुठल्याही राजकारणामध्ये पडणार नाही आणि पडू इच्छित नाही आहे आणि तसा आमचा प्रयत्न पण नाही आहे. जे आता हे जे काय प्रकरण झालेलं आहे आणि जे माझ्या नरेश साहेबांनी आणून दिलेलं आहे त्याचा मी छडलं छडा लावणार आहे आणि त्याच्यावर मी योग्य ते कारवाई करणार आहे. आणि इथून पुढं की आम्ही मा ह्या संस्थेच्या दृष्टीने चेअरमन म्हणून तुम्हाला आश्वासन देतो की कुठल्याही राजकारणामध्ये आमची संस्था किंवा माझा कुठलाही शिक्षक वृंद पडणार नाही ही काळजी घेईन.
किती फॉर्म जमले होते?
वितरित केले गेलेले होते आणि किती फॉर्म तुमच्या
आता मला काही कल्पना नाही, मी तुम्हाला पहिलं सांगितलं, मला काय काही कल्पना नसल्यामुळं मी काही सांगू शकत नाही. दोन चार दिवस मी खरोखर दवाखान्यात होतो, मला काही माहितीच नाही. आता इथं आल्यानंतर माझ्या माझ्या निदर्शन आलं.
तुम्ही चेअरमन
सगळं दिले असले जरी तुम्हाला दिले असले तर ते सगळे कलेक्ट करून मी तुम्हाला तुम्हाला पोस्ट करायला व्यवस्था करतो.
तुम्ही चेअरमन आहात, तुम्हाला या गोष्टीची माहिती आहे, मग तुम्हाला अंधारात ठेवून खालच्या
असं वा असं मला वाटतंय, कारण मग माझी कार- कारवाई करणार मी मगाशी तुम्हाला डिक्लेअर केलं की मी याच्यातनं ज्यांनी ज्यांनी ह्या असा चवटपणा केला असेल, मुद्दाम खोटापणा राजकारण माझ्या संस्थेत आणण्याचा प्रयत्न केला असेल, त्याच्यावर मी नक्कीच कारवाई करणार.
कारवाई करणार आहात
तुमच्या नावाने देखील फॉर्म आहेत असं एक माहिती मिळते.
त्यांचीच नावाने
माझ्या नावावर आहे, मी ते आता आता बघितलं ना मी
तरी देखील आपल्याला माहिती नाही असं.
आता मग परत माझ्याकडे आत्ता तुमच्या जेवढे मी माझ्याकडे आले ते तुमच्या हात स्वाधीन केलेले आहे.
तुमच्यासमोर किती फॉर्म आलेत आता ते?
पन्नास फॉर्म आता मिळाले.
हा?
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.